मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडिया कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदासाठी अनिल धुपदाळे यांची नुकतीच निवड करण्यात आलेली आहे. ही निवड सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषद महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदासाठी अनिल धुपदाळे, संपादक D B C live news यांची निवड करण्यात आली. ही निवड मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय एस एम देशमुख आणि विश्वस्त माननीय किरण नाईक यांच्या आदेशावरून व डिजिटल मीडिया पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष माननीय अनिल वाघमारे यांच्या सूचनेनुसार करण्यात आली आहे. तरी पुढील काळात आपण संघटना वाढीसाठी या पदाचा योग्य उपयोग करून कोल्हापूर जिल्हा संघटनेची ताकद वाढवावी. आपल्या निवडीबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन, असे पत्र माननीय संतोष उर्फ सनी शिंदे, राज्य उपाध्यक्ष, डिजिटल मीडिया मराठी पत्रकार परिषद यांच्या मार्फत देण्यात आलेले आहे.